आमदार आमशा पाडवी यांच्या उपस्थितीत विविध विभागांच्या विभाग प्रमुखांची बैठक तोरणमाळ येथे संपन्न. दिनांक सव्वीस रोजी akkalkuwa अक्राणी विधानसभेचे आमदार आमशा पाडवी यांच्या उपस्थितीत तोरणमाळ येथे विविध विभागांच्या अधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. यात वन विभाग अधिकारी, विद्युत वितरणचे अभियंता तसेच ठेकेदार व महिला बाल विकास अधिकारी हे प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी नंदुरबार जिल्हा परिषदेचे जिल्हा शिक्षण सभापती गणेश पराडके, जिल्हा परिषद सदस्य विजय पराडके, रवींद्र पराडके, पंचायत समिती उपसभापती अत्रे, प्राध्यापक दिनेश खरात, लक्ष्मण वाडिले, ललित कुमार जाट, तुकाराम वळवी, बंटी पाटील, राकेश पावरा, राजेंद्र चंदेल इत्यादीसह विविध विभाग प्रमुख व शिवसेनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी तोरणमाळ परिसरातील जनतेच्या समस्या जाणून घेऊन त्या ताबडतोब सोडवल्या जातील असे आश्वासन आमदार आमशा पाडवी यांच्या वतीने देण्यात आले. प्राथमिक आरोग्य केंद्र तसेच नेताजी सुभाषचंद्र बोस इंटरनॅशनल स्कूलला भेट देऊन त्यांच्या देखील अडीअडचणी या ठिकाणी श्री पाडवी यांच्या वतीने जाणून घेण्यात आल्या व उपस्थित कर्मचाऱ्यांसोबत चर्चा करून त्यांच्या समस्या निराकरण करण्यासंदर्भात आश्वासन देण्यात आले.